आज या ठिकाणी श्री मुक्ताबाई देवीची यात्रा या अनुषंगाने बेल्हे गावातील सर्व ग्रामस्थ, पोलीस स्टेशन स्तरावरील अंमलदार यांची मीटिंग आयोजित करण्यात आली होती. सदर मीटिंगच्या अनुषंगाने जी दर मंगळवारी या ठिकाणी जो पारंपरिक कार्यक्रम मांदवडा हाळे, शिरणी वाटप आणि पालखीची मिरवणूक या अनुषंगाने जे नियोजन केलं जातं त्याचा या ठिकाणी आढावा घेण्यात आला. त्या अनुषंगाने येणाऱ्या अडचणी आणि करावयाच्या उपाययोजना याच्या संदर्भामध्ये सांगोपांग चर्चा करण्यात आली आणि सदर या एक 5-6 मंगळवारी योग्य अशा पद्धतीने चांगल्या वातावरणामध्ये आपण यात्रा होईल या ठिकाणी त्या पद्धतीने आपण या ठिकाणी बंदोबस्त पण देऊन त्या प्रकारे नियोजन करणार आहोत. धन्यवाद.
कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आपलं नियोजन काय आहे?
तेच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ट्रॅफिक नियोजन आहे किंवा जे रात्रीच्या वेळेस जो कार्यक्रम आहे त्यावेळेस कुठल्याही प्रकारचे अनुचित प्रकार घडू नये या अनुषंगाने या ठिकाणी एक अधिकारी दर्जाचा अधिकारी एक देणार आहोत. त्याबरोबर अंमलदार पण त्या ठिकाणी असेल की जेणेकरून कुठल्याही प्रकारची कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही.